मस्त असे मुगाच्या डाळीचे वडे बनवलेले आहेत आणि सोबतच कढी बनवलेली आहे. सर्वांनी प्लीज पूर्ण रेसिपी पहा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता मी इथं मुगाची डाळ आणि थोडीशी त्याच्यात तुरीची डाळ टाकलेली आहे. छान डाळ भिजवून घेतलेली आहे इथे. आणि आता आपण हे काढून घेऊया स्वच्छ धुवून. मिक्सरला बारीक करून घ्यायची आपल्याला ती न पाणी टाकता. सोबतच लसणाचे दोन तुकडे नाही लसणाचे दोन पाकळ्या, दोन आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची, जिरं आणि मीठ थोडंसं चवीनुसार आपण त्या ह्याच्यात वाटून घ्यायचं. आणि आता मी ते सगळं वाटून घेतलं साईडला आणि सोबतच आता ह्या डाळीमध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे, चवीनुसार मीठ, हळद. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे जे मिरची वाटून घेतलेली आहे पेस्ट बनवलेली ती पण टाकून घेऊया पिठामध्ये. आणि छान थोडंसं जिरं वगैरे टाकूया, सोबतच थोडंसं आपण ओवा पण टाकलेला आहे. आणि हे सगळं बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, फेटून घ्यायचं आहे चांगलं. आणि ह्याच्यापासून आपल्याला वडे बनवायचे आहेत आणि ह्याचीच थोडीशी भजी पण बनवायची. खूप छान लागतात दह्यासोबत मुगाच्या डाळीची भजी. आणि कसं हा म्हणजे आपल्याला खायला पण ते हलके असतात, पचायला पण चांगले म्हणजे मुगाच्या डाळीचे. तर तुम्ही पाहू शकता छान फेटून घेतले मी इथं. आणि आता हे जे आहे मी कढीला फोडणी देऊन घेते, कारण आपण जेव्हा हे वाटलं डाळ तेव्हाच आपण दही पण मिक्सरला फिरवून घेतलंय. थोडेसे तेलामध्ये जिरा मोहरीची फोडणी, लसूण टाकून घेऊया फोडणीला. आणि आपण वाटणात पण लसूण टाकलेला आहे. सोबतच आता कढीपत्ता पण टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्ये ही जी पेस्ट बनवली होती आपण म्हणजे वड्यांमध्ये जे टाकली तीच पेस्ट आपण इथं कढीला पण टाकणार आहोत. ते पाहू शकता. आणि छान तेलावरती हे फ्राय करून घ्यायचं कढी बनवण्यासाठी. आणि तुम्ही चिरून पण मिरची टाकू शकता, पण थोडीशी वाटून टाकल्यामुळे छान मिक्स होते आणि दाताखाली पण लागत नाही, त्यामुळं मी थोडीशी वाटूनच टाकते. आणि इथं डब्यामध्ये आपण जे दही आहे ते मिक्सरला थोडं थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे एक चमचा बेसन टाकून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही रवीच्या साहाय्याने पण फिरवू शकता. आता कढीमध्ये मी थोडीशी हळद पण टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका, तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल. थोडंसं नमक पण टाकून घेऊया आपण म्हणजे चवीनुसार. आणि थोडंसं आपण वाटणात पण टाकलेलं आहे, म्हणजे मिरची वाटताना त्यात पण थोडंसं टाकलेलं आहे. आता हे चांगलं भाजून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे दही फेटलेलं ते पण ओतून घेऊया आणि छान अशी आपली कढी बनवायची. हे पाहू शकता कढी आणि मुगाच्या डाळीचे वडे खूप छान लागतं खायला. कोण कोण करतं असं नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. हे पहा थोडंसं पाणी टाकते आणि हे जरी थोडं पातळ झालं तरी बेसन आपण लावलेलं असतं त्यामुळे घट्ट होतं. थोडीशी साखर टाकते आंबूसपणा जाण्यासाठी आणि दही थोडंसं आंबट केल्यानंतरच कढी बनवायची.
तरच कढीला छान चव येते, कारण जर त्याला आंबूसपणा नसेल तर कढी खायला चांगली नाही लागत, अशी कवकवीत लागते. त्यामुळे थोडंसं दही फ्रीजमधनं बाहेर ठेवायचं. आणि आता आपलं जे हे पीठ छान बाजूला करून ठेवलं होतं तर त्याच्यामध्ये पण मी कोथिंबीर टाकते आणि सोबतच कढीमध्ये पण टाकते. कढी आपली तयार झालेली आहे. आणि आता हे पीठ छान फेटून घेतलंय आणि खूप छान मस्त आता सॉफ्ट झालेलं आहे. तर ह्याचे आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता हे पिठाला मी चांगलं दोन मिनटं तीन मिनटं फेटलंय. आता आपल्याकडं काय साचा नाही आहे तर आपण काय करायचं, पाण्याचा हात लावून चहाची जी गाळणी असते त्याच्यावरती हे पीठ टाकून सोबतच मी त्याच्यावरती हे थोडंसं गोळा ठेवून थोडा होल करून घेते आणि तेलात सोडून घेते. आणि अशाच साह्याने मी वडे करून घेते. आणि राहिलेले बाकीचे वडे मी भज्याच्या शेपमध्ये बनवले, एकदम छोटे छोटे. हे पहा, असं पण बनवू शकतो आपण आणि असेही छान होतात. पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे कारण ही डाळ डाळात थोडंसं पाणी टाकून वाटल्यामुळं थोडंसं घट्ट जर असतं तर छान झालं असतं, पण हे थोडं पातळ होतंच कारण आपण त्याच्यामध्ये मिरची वगैरे सगळं टाकतो. तर हे पहा किती छान वडे झालेले आहेत. थोडासा शेप बिघडलेला आहे पण काय हरकत नाही, छान वाटतात, मस्त खायला लागतात आणि एकदम आतनं सॉफ्ट वगैरे झालेत, क्रंची वगैरे असे झालेले आहेत. हे पहा मस्त असे आता फुल गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचेत आणि मस्त तळले पण जातात, बिलकुल तेल वगैरे पण त्या जास्त राहत नाही. मी तुम्हाला थोडंसं फोडून पण दाखवते नंतरनं. हे पाहू शकता किती मस्त असे हे वडे तयार झालेले आहेत. आणि हे पहा मस्त असा क्रिस्पी आवाज येत आहे. आणि एक फोडून दाखवते तुम्हाला. हे पहा, पाहू शकता किती छान जाळी आलेली आहे आतमधनं. आणि हे मुगाच्या डाळीचे वडे आहेत, त्यामुळे हे खायला पण खूप छान लागतात. अगदी तुम्ही सहज हे बनवू पण शकता, ह्याला जास्त वेळ पण लागत नाहीये. पाहू शकता किती छान झालेत. आणि ही आता आपली डिश तयार आहे. या सर्वांनी खायला कसे झाले आहेत आणि कमेंट करून.